आपण इथे यावं. त्याआधी मानसीताईंना विनंती आहे की त्यांनी पुढचं नाव जाहीर करून ठेवावं. संतोष मोहिते सर तयार राहायचे. अनिल खेडेकर सर हे निवृत्त बँक मॅनेजर आहेत आणि गेले निवृत्तीनंतर त्यांना कविता, लेख, कथा असा छंद जडला आणि चित्रकलेचा अगदी शाळेपासूनचा त्यांचा छंद आणि तो आत्ताही ते जपत आहेत. कोमसापचे आजीवन सभासद आहेत आणि कवितांगण प्रबोधन गोरेगाव येथे जी संस्था कार्यरत आहे तिथे त्यांचे सादरीकरण होत असते आणि गेले काही कार्यक्रम ते आपल्यासोबत जोडलेले आहेत. तर आज आपण ऐकूया जीव गुंतला गुंतला ही त्यांची रचना. अनिल खेडेकर सर.
ही माझी कविता आहे की आईबाप म्हातारपणी एकटे राहत आहेत, मुलं परदेशी गेलेली आहेत, तर त्यांची काय अवस्था होते हे थोडक्यात मी मांडण्याचा प्रयत्न करतो. तुम्हाला ऐकायला येतं ना व्यवस्थित? हां, थोडं ना. तर माझ्या कवितेचं शीर्षक आहे जीव गुंतला गुंतला. जीव कोंडला कोंडला मुला बाळात गुंतला, जीव कोंडला कोंडला मुला बाळात गुंतला, मुलं झाली मोठी मोठी उंच उडाली भुर्र आकाशी, मुलं झाली मोठी मोठी उंच उडाली भुर्र आकाशी, गेली सोडून आपुली घरटी उरी आठवांचे उरे दाटी, गेली सोडून आपुली घरटी उरी आठवांची उरे दाटी, बालपणीची त्यांची अंगडी, बालपणीची त्यांची अंगडी, माझ्या उराशी धरतो चौघडी, माझ्या उराशी धरतो चौघडी. डोळे आता आता सुकले पाणी, जीव झाला माझा उली उली, डोळी आता आता सुकले पाणी, जीव झाला माझा उली उली, देवा धाड तू आता मूळ झणी, देवा धाड तू आता मूळ झणी, जगी नाही मज उरले कोणी, जगी नाही मज उरले कोणी. विरह त्यांचा सांगावा कोणाला, विरह त्यांचा सोसावा कशाला, विरह त्यांचा सांगावा कोणाला, विरह त्यांचा सोसावा कशाला, विसावा नाही आता जीवाला, विसावा नाही आता जीवाला, डोंगरा पल्ल्याड दिवा दिसू लागला, डोंगरा पल्ल्याड दिवा दिसू लागला. नमस्कार.